sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवणच्या Achara पिरावाडी येथे सुरू असलेल्या कोळंबी प्रकल्पात अज्ञाताने विषारी पदार्थ टाकून विषप्रयोग केल्याचा प्रकार समोर आला आहे. यात सुमारे 18 लाख किमतीची कोळंबी गतप्राण झाली आहे. याबाबतची फिर्याद Achara पोलीस ठाण्यात प्रकल्पाचे मॅनेजिंग डायरेक्टर अपूर्व फर्नांडिस यांनी दिली आहे. त्यानुसार मालवण पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध विविध कलमान्वये विषारी पदार्थ टाकून मानवी जीवितास दुखापत उत्पन्न होईल अशी कृती करून कोळंबी प्रकल्पातील कोळंबीचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला.
Achara पिरावाडीमध्ये तुमचा हा जो प्रॉन्सचा प्रोजेक्ट आहे, काय नक्की घटना घडली आणि आता या संदर्भात तुम्ही काय हालचाली घेतल्यात?
इथं 13 तारीखला ही घटना घडली आणि रात्री आम्हाला समजण्यात आलं की प्रॉन्स हे मरत आहेत, तर तातडीने आम्ही हार्वेस्टिंग वगैरे चालू केलं. पण जसं सकाळ झाली तसं आम्हाला समजायला आलं की बॉटल्स वगैरे काही भेटले ज्याच्यात केमिकलयुक्त विषारी पदार्थ काहीतरी त्याच्यात होता, कारण वास भरपूर येत होता त्या ह्याला पदार्थाला. आणि दुसरी गोष्ट होतं की पिठाचे गोळे करून केमिकलचे ते पॉन्डमध्ये टाकले गेलेले होते, जेणेकरून हे प्रॉन्सचे मृत्यू झालेले.
अंदाजे किती नुकसान झालंय तुमचं?
साधारण 18 ते 20 लाखापर्यंत नुकसान आहे.
काही म्हणजे घटना घडल्यानंतर तुमचा काही संशयितांवर वगैरे काही या संदर्भात संशय?
संशय तर आहे काही लोकांवरती आणि आम्ही तक्रार पण केलेली आहे पोलीस स्थानकात. त्यांचा तपास चालू आहे, त्या दृष्टीने पोलीस पण काम करतात.
राज्याचे बंदर विकास मंत्री आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी तुम्ही या संदर्भात काही चर्चा करणार आहात का?
निश्चितच त्यांच्याशी चर्चा करणार आहेत, कारण ही आता फ्युचर पण याच्यावरती डिपेंड आहे आपल्या मत्स्य उत्पादनावरती. मग हे जर प्रकार असे घडत असतील तर हे दुर्दैवी आहे आपल्या sindhudurg जिल्ह्यासाठी पण आणि महाराष्ट्र राज्यासाठी.
आपलं नाव?
अपूर्व फर्नांडिस.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.